शिक्षण विभागाच्या वतीनं त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतील सांगळे साहेब.
कैलासवासी तुकाराम दादा निरगुडे यांचा आज वर्षश्राद्ध निमित्ताने या ठिकाणी आपण सर्व जनसमुदाय जमलेला आहे. त्यांच्या या वर्षश्राद्धानिमित्त त्यांची आठवण राहावी त्या निमित्ताने त्यांचा मुलगा जे शिक्षक आहेत जिल्हा परिषद शाळेमध्ये आणि नुकतेच ते केंद्रप्रमुख पण झालेले आहेत, तर त्यांनी अशी सदिच्छा व्यक्त केली की मी माझ्या वडिलांच्या आठवणीसाठी त्यांनी दशक्रिया विधीच्या वेळेला देखील ई लर्निंग साहित्य शाळांना दिलं होतं. तर आता त्यांनी संपूर्ण जेवढा पट आहे त्या पटाला पूर्ण टी शर्ट दिलेला आहे. त्यामुळे अशा ह्या दशक्रिया वर्षश्राद्ध या निमित्ताने आपण समाजसेवाचा एक भाग आहोत, समाजाचा काही व्रत आपण पेललं पाहिजे आणि आपलं जे देणं आहे या भावनेतून त्यांनी दिलेलं आहे. त्यांच्या या परंपरेचा आणि त्यांनी हे दिलं आहे त्याचा मी शिक्षण विभाग पंचायत समिती सिन्नरच्या वतीने त्यांचा मनपूर्वक धन्यवाद देतो आणि स्वर्गीय दादांना विनम्र अभिवादन शिक्षण विभागाच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
तुकाराम बाबा निरगुडे यांच्या वर्षश्राद्धाचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय भावपूर्ण वातावरणामध्ये साजरा होत आहे. या ठिकाणी आमचे सन्मित्र श्री विजय निरगुडे सर हे सध्या केंद्रप्रमुख या पदावर काम करत आहेत. आम्ही नाशिक जिल्हा केंद्रप्रमुख संघटनेच्या वतीने या ठिकाणी श्रद्धेय तुकाराम बाबा निरगुडे यांना मनापासून सहृदयतेने श्रद्धांजली अर्पण करतो.